नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
माझ्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले, ज्यांनी देशामध्ये दिव्यांग मंत्रालय ज्यांनी सुरू केलं, दिव्यांगाचे नेते, निराधाराचा आधार, शोषित पीडित समाजाचा आवाज, शेतकऱ्यांचा आवाज महाराष्ट्राच्या विधानसभेत ज्यांनी गरजतात ते माजी मंत्री तथा संस्थापक अध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आदरणीय सन्माननीय बच्चूभाऊ कडू साहेब, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय विठ्ठलरावजी देशमुख साहेब, या बैठकीसाठी उपस्थित असलेले ॲडव्होकेट धोंडीबारावजी पवार साहेब, जिल्हा अध्यक्ष स्वतंत्र भारत पक्ष, तिरुपती पाटील बगनुरे जिल्हा अध्यक्ष स्वराज्य पक्ष, गजानन पाटील चव्हाण नायगाव विधानसभेचे माझे उमेदवार, राहुल भाऊ नावंदे मुखेड देगलूर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार, आदरणीय युवा नेते सुनीलजी नेमडवाड साहेब, गणेश पाटील हांडेजी, शंकरभाऊ आचेवाड, दीपक भाऊ नांदर्गेजी, जमील बेग इमानदार, अशोक पाटील केसराईकर, चिंचा पाटील प्रद्युम्न पाटील जाधवजी, उमाकांत अटकळेजी, बलभीम पाटील मूर्तीकर, जयजराव पाटील करकीरवाडीकर, मंचकार उपस्थित असलेले सर्व सन्मान्य नेतेगण, आदरणीय राजू पाटील शिंपाकरजी, माधवराव पाटील सुगावकरजी, मंचकावर उपस्थित असलेले सर्व सन्मान्य नेतेगण, पोलीस सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष आदरणीय महेश पाटील हांडेजी, शंकरांना एजी कुरेशी साहेब, शंकरांना मावलगीजी, मंचकावर उपस्थित असलेले सर्व सन्मान्य नेतेगण, प्रिंट मीडियाचे पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार, युट्यूब चॅनलचे सर्व पत्रकार, मला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले माझ्या भाग्याचे आपण सर्व भाग्यविधात्यात आपल्या सर्वांना मानाचा मुजरा जय महाराष्ट्र. बांधवांनो, ही विधानसभेची निवडणूक आहे. या निवडणूक दोन हजार चोवीस ची निवडणूक विधानसभेची आपल्याला विचारपूर्वक या ठिकाणी मतदान करायचं आहे. आदरणीय आमचे नेते महाराष्ट्राचा बुलंद आवाज, ज्यांनी महाराष्ट्राची विधानसभा या महाराष्ट्राचे प्रश्न वेशीवरती टांगले, आदरणीय बच्चूभाऊ कडू या ठिकाणी आहे. मी बच्चूभाऊ कडू यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे की महादेशामध्ये एकमेव पठ्य आपला असा आहे बच्चूभाऊ, त्यांनी दिव्यांगाचं मंत्रालय या ठिकाणी निर्माण केलं. दिव्यांगांना सन्मानाने जगण्याची संधी या ठिकाणी दिलेली आहे. नुसतं मंत्रालय करून थांबले नाहीत, त्या दिव्यांग मंत्रालयासाठी बजेटमध्ये निधीची तरतूद सुद्धा त्यांनी या ठिकाणी करून घेतलेली आहे. मी त्यांचं या मतदारसंघातल्या सर्व आणि महाराष्ट्रातल्या सर्व दिव्यांगाच्या वतीने मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करणार. बांधवांनो, हा मतदारसंघ दोन हजार नऊ साली पुनर्रचनेमध्ये देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. मी आपल्याला तीन योजनेची या ठिकाणी माहिती सांगणार आहे. दोन हजार दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा हे पाच वर्ष आठवा, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस हे पाच वर्ष आठवा आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस हे पाच वर्ष नजरेसमोर ठेवा. बांधवांनो, दोन हजार चौदा साली आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी महाराष्ट्राच्या विधानसभेत आपण गेलो, आपला आवाज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपले प्रश्न वेशीला टांगले. पहिल्या वर्षी आपल्या मतदारसंघातल्या शेतकऱ्याला विमा भरायला लावायचं आणि त्यावेळेस नेट आपल्याकडे चलत नव्हते. आमचा शेतकरी सेतू केंद्रावरती लाईन लावायचा, आमच्या आया बहिणा सेतू केंद्रा केंद्रासमोर ऑटोमध्ये झोपायच्या, दोन दिवस दोन दोन दिवस शेतकरी त्या ठिकाणी कस्ता खाल्ल्या, पण नेट आमचं चलत नव्हतं. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आदरणीय बच्चूभाऊ कडू साहेब असतील, मी असेल, आम्ही सरकारला भाग पडला ऑफलाईन विमा घेण्याच्या संदर्भात. मी आपल्याला नम्रपणाने या ठिकाणी सांगतो, सभागृहात हा विषय मांडला, अख्ख्या महाराष्ट्राला न्याय भेटला. मी आमदार असताना पाच वर्ष सातत्याने आपल्याला विमा दिला. नुसता विमाच दिला नाही तर वर्षातून तीनदा ते चारदा तुमच्या खात्यात पैसे घातले. शेतकरी कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या कापसावर आलेल्या लाला लाल्या असेल, बोंडाळी असेल, ज्याने विमा भरला त्यालाही पैसे, ज्याने विमा भरला नाही त्यालाही पैसे, ज्या शेतकऱ्याचा हरभरा तोल झाला असेल त्यालाही पैसे, ज्या शेतकऱ्याचा हरभरा तोल झाला नाही त्यालाही पैसे.
सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याच्या सोयाबीनवरती खोडाई पडली, त्याचा प्रश्न सभागृहात मांडला, त्या सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला आपण मदत केली. गारपीटग्रस्त शेतकऱ्याला मदत केली, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्याला मदत केली. एवढंच नाही, आपले दोन्ही तालुके दुष्काळग्रस्त जाहीर करून आपल्या दोन्ही मतदारसंघातल्या दोन्ही तालुक्याला दोन हेक्टर पर्यंतची मदत निश्चित स्वरूपानं सहा हजार आठशे तेरा हजार सहाशे रुपये दोन हेक्टर पर्यंतची आपण मदत ह्या ठिकाणी दिलेली आहे. या पाच वर्षात काय झालं? तुम्ही तुमचाच विमा भरला, पण तुम्ही भरलेल्या विम्यासाठी स्थानिक आमदारांनी, विद्यमान आमदारांनी कुठलाच प्रश्न विधानसभेत मांडला नाही. गारपीट झाली त्याचा प्रश्न विधानसभेत मांडला नाही. शेतकऱ्याच्या पिकावरती आलेल्या संकटाचा विषय विधानसभेत मांडला नाही. कुठलाच मदतीला आपले आमदार विधानसभेत बोलले नाहीत. शेतकरी खलत्या घेऊन ह्या सेतू केंद्रावर जाय, कृषी अधिकाऱ्याकडे जाय, तहसीलदाराकडे चक्र्या मारू मारू शेतकरी वे वेठीस आला, बेजार झाला. बांधवांनो, मी नम्रपणाने ह्या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, मी पाच वर्षामध्ये लोकशाहीच्या इतिहासामध्ये पंच्याहत्तर वर्षामध्ये ज्या गावाने डांबर बघला नाही अशा सर्वच गावांना, अठ्ठ्याण्णव टक्के गावांना मुख्य रस्त्याची जोडण्याचं काम आपण केले. मुख्य रस्ते सुद्धा डांबरीकरण, राज्य मार्ग राज्य मार्ग जे आहेत हवे मार्ग, ते सर्व मार्ग आपण डांबरीकरणाने जोडले. आपल्या मतदारसंघातून एकही राष्ट्रीय महामार्ग जात नव्हता. आपल्या मतदारसंघातून तीन तीन राष्ट्रीय महामार्ग आपण आणले. आपल्याला दोन राज्याला जोडणारा एसडीओचा ब्रिज ते सुद्धा आदरणीय नितीन गडकरी साहेबाकडे जाऊन पाचशे सहाशे कोटी रुपये आपण त्या ठिकाणी आणला. आज हा रस्ता दोन राज्याला जोडणारा आणलेल्या आपल्या निधीच्या ब्रिजवरून आज गाड्या वाहत आहेत. एवढंच नाही बांधवांनो, आज बिलोली बिलोली सारखा तालुका, या सर्वात मोठा तालुका बिलोली तालुका होता. या तालुक्याचे तीन तालुके झाले, पण बिलोली सारख्या शहरामध्ये जे महाराष्ट्राचं प्रवेशद्वार आहे, राज्य रस्त्यावर हे गाव आहे, महामार्गावरती गाव आहे, तालुका आहे, नगरपालिका आहे, पण ह्या नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये ग्रामीण रुग्णालय होतं. ग्रामीण रुग्णालय, त्याला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा उन्नत करून पन्नास खाटाचं रुग्णालय आपण या ठिकाणी उभं केलंय. नुसतं रुग्णालयच उभा केलं नाही, तर या ठिकाणी तालुका क्रीडा संकुल आपण उभा केलंय. तालुक्याच्या ठिकाण ठिकाण असताना सुद्धा इथं तेहतीस केवीचं सबस्टेशन नव्हतं, आपण तेहतीस केवीचं सबस्टेशन सुद्धा आपण इथं उभं केलंय.